संस्था, या संस्थेच्या माध्यमातून आजचं एक छोटंसं कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलं होतं. रायगड जिल्हा परिषद तलाशेत या शाळेत अगदी आमचं या स्टाफनी पूर्ण सन्मान केलं. याबद्दल मी या पूर्ण स्टाफचं, साहेबांचं, तसेच गावातली सगळी मंडळी यांचं मी आभार प्रथम व्यक्त करतो. आमच्या या कार्यक्रमासाठी इथं कोर कमिटीच्या महिला लहाने मॅडम, तसेच मिरजकर मॅडम, सतवे मॅडम, अडीच साहेब, निखिल साहेब, शाहरुख साहेब, गंभीर साहेब आणि बोनकर साहेब या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आहेत. या संस्थेचा मी संस्थापक अध्यक्ष श्री जालगावकर या नावाने ओळखला जातो. श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्था फक्त या दिव्यांगांपुरतं नाही, तर त्याच्यासोबत गरजू लोक जे शासनाच्या वतीने वंचित आहेत, ग्रामीण क्षेत्रामध्ये या भागामध्ये जाऊन या रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही काम हे हाती घेतलेलं आहे. समाजसेवा हेतूतून हे काम आमचं चालू आहे आणि ह्याचं एक कार्यालय म्हणून माणगाव तालुक्यामध्ये नगरपंचायत परिषद त्या ठिकाणी आम्ही कार्यालय स्थापन केलेलं आहे आणि आपली जास्तीत जास्त माहिती त्या ठिकाणी तुम्हाला दिली जाईल. त्यावेळी त्या ठिकाणी आपण येऊन आपण दिव्यांग, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक, विधवा स्त्री, घटस्फोट महिला, निराधार व्यक्ती, अनाथ मुलं या सगळ्यांना घेऊन आपण या सेवा या ठिकाणी चालू केलेली आहे आणि या सेवाला अगदी सन्मान करावा आपण. मी एवढीच तुमच्याकडे विनंती करीन की जी जी लोक वंचित राहिलेली आहेत ग्रामीण भागामध्ये या शहरी भागामध्ये, त्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचून हे काम हाती घेतलेलं आहे. त्या ठिकाणी वारंवार त्या लोकांना एक समाजकार्य म्हणून मदत करतोय आणि त्याला पाठिंबा म्हणून या आपल्या गावातल्या माजी सरपंच नवगुले मॅडम यांचं सुद्धा आम्हाला चांगला हातभार लागलेला आहे आणि कौतुक करावं त्यांचे तेवढे कमी आहे. तसेच या शाळेच्या माध्यमातून सर्व स्टाफचे कौतुक करू तेवढे कमी आहे. Welcome sir, मला दोन शब्द इथं बोलण्याची संधी दिली, thank you, धन्यवाद. आणि मी पुढील कार्यक्रमाची सर्व मंडळीला, सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.